नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. मी असे वाघेरीवाडीमध्ये माझ्या घरी आणि बऱ्याच दिवसापासून सगळ्यांची प्रतीक्षा होती, माझी पण प्रतीक्षा होती की केवडो कसं फुलता तो बघूची. हल्लीच मी तुमका केवड्याचं रान दाखवलेलं आहे आणि आज मी तुमका दाखवते की केवड्याच्या रानामध्ये केवडो कशा प्रकारे फुलता. कारण आज एक केवडो फुललेलो असा, दोन तीन दिवस झाले, बरेच दिवस खूप सुंदर स्मेल त्याचा हे होतो, सुगंध पसरलेलो, दरवळलेलो. कारण केवड्याचं झाड ज्यावेळी झाडामधून ज्यावेळी केवडं फुलाक लागता त्यावेळी त्याची बोंड जी असता ती हळूहळू हळूहळू जसं आपला केळीचं बोंड कसं असता वरती येता त्याप्रमाणे ती बोंड हळूहळू वरती येता आणि त्याचं अगदी सुंदर म्हणजे जवळजवळ एक एक किलोमीटरपर्यंत त्याचा सुगंध लांबपर्यंत पसरता. तर ह्यो असं दोन तीन दिवस बरेच दिवस सुगंध हे होतो आणि आज फायनली तो केवढं फुललेलो असा तुमका मी दाखवते आपण तो कशा प्रकारे फुललेलो असा. माझा घर तर तुमका माहितीच असा कोकणातला नारळ सुपारीच्या बागेमधला. आणि या ठिकाणी तुमका हल्ली पण मी दाखवलेलं आहे आमचो केवड्याचा झाड ह्या म्हणजे केवड्याचा रान ह्या खय असा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, घराच्या अगदी समोरच केवड्याचा ह्या रान असा. या रान भरपूर प्रचंड मोठा होता या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्ही घर बांधला तिकडे पण होता. तर हळूहळू ही झाडं आता तोडली, कारण केवड्याच्या पानांका पूर्णपणे प्रचंड काटे असतात आणि ती झाडं पूर्णपणे माजत जातात, म्हणजे रान खूप मोठा होत जाता. त्यामुळे तोडून आता हा एवढासा लहानच राहिला. ह्या पण रान आता काही दिवसांनी तुटला जाताला, कारण या ठिकाणी लोक आता कसे नारळ आंबे वगैरे अशी झाडं लावतात वेगवेगळी, त्यामुळे एवढं काय केवड्याच्या फुलांचा किंवा ह्या पानांचा किंवा ह्या झाडांचा एवढी काय व्हॅल्यू नाही इकडे, त्यामुळे हे तोडलं जातं, तोडला जाताला आता. चला तर आपण आता जाऊया केवड्याच्या रानामध्ये केवढं कुठे फुललो आहो तो बघू. जाताना तुमका मी दाखवते. बघा या ठिकाणी मी ही नवीन झाडं आणलेली असत जास्वंदीची आणि शोभेची. बघा सुंदर त्याका फुला फुललीत. आम्ही आई बाबा मी आम्ही तिघं पण निसर्गप्रेमी आहोत. या ठिकाणी पण बघा सुंदर झाडं लावलेली असत. इथे पण बघा सुंदर फुलं फुललीत. गार्डनिंग सध्या आमचं चालू असा आमच्या घराच्या इकडे. आमच्याकडे इकडे डोंगर दऱ्या वगैरे असल्यामुळे झाडं खूप असल्यामुळे सहसा ऊन जास्त खाली येत नाही, ऊन कमी असा. ह्या केवड्याचा रान असा बघा या ठिकाणी. आणि आमच्या ह्या डोंगरामध्ये ह्या बारमाही वाहणारा पाणी पण असा बघा या ठिकाणी साठवलेला पाणी झाडांका वगैरे लावण्यासाठी ह्या पाणी सध्या वाहता असा बघा, म्हणून या ठिकाणी पूर्वज लोक येऊन राहिलेले असत. हे बघा या ठिकाणी ह्या असा केवड्याचा रान.
या ठिकाणी हो बगळो बघा मित्रांनो, केवढ्या लांबून खालून तो इदलो असा ह्या पकडण्यासाठी, मासे पकडण्यासाठी किंवा छोटे छोटे बेडके वगैरे पकडण्यासाठी. या ठिकाणी बघा केवड्याचा फुल फुला केलेला असा. हे बघा या ठिकाणी तो केवढो नुकतोच त्या बोंडीमधून बाहेर पडता, अजून नीट बाहेर पडाक नाही असा. आणि ह्याचो अत्यंत एवढो प्रचंड सुगंध या ठिकाणी दरवळलेलो असा ना की म्हणजे खरोखर म्हणजे तुमका तो वास आणि सुगंध बघून तुम्ही अक्षरशः वेडे व्हाल, एवढो सुंदर सुगंध ह्याचो सुटलेलो असा इकडे. तसं मित्रांनो ह्या केवड्याचा रान बराच मोठा असा, पण बाकी कुठे अजून पण बोंडी वगैरे काय इलेले नाही असत किंवा फुलं वगैरे नाही असत. हळूहळू हे आता फुलाक सुरू जातले. तर सध्या ह्या ह्या रानामध्ये इलेला ह्या छोटासा रान असा, त्यामुळे ह्या रानामध्ये इलेला सगळ्यात ह्या पहिलाच फुलं असा या ठिकाणी. त्यामुळे आम्ही आता ही फुलं काढून देवा वगैरे व्हावतलो. अजून वेळ असा, एक अर्ध्या ते पाऊण तासाने ही बोंड पूर्णपणे बाहेर येतली. मी आता एवढ्यात काढूचही नाही ह्या, पण जर कोणी दुसऱ्या माणसाने बघितलं तर तो काढून पण घेऊन जाऊ शकता, त्यामुळे माका लक्ष ठेवचो लागतलो. थोड्या वेळाने मी येऊन ह्या केवड्याचा बोंड काढून घेऊन जातलो आहे. आपण थोड्या वेळाने नंतर परत येऊया. मित्रांनो फायनली मी एक ते दीड तासाने या ठिकाणी इदलो असे आणि या ठिकाणी बघा दीड तासाने हो केवढं किती उंच आणि वरती कसं इदलो असा, म्हणजे हळूहळू तो बोंडीमधून बाहेर पडलेलो असा बघा. आणि आता अगदी सुंदर दिसता, तुमका मी अगदी जवळून दाखवतोय किती सुंदर आणि त्याचा सुवास असा आणि किती सुंदर ह्या केवड्याचा फूल असा या दाखवतोय.
हे बघा, केवड्याच्या झाडात किती प्रचंड मोठे काटे असतात हे मी सांगितलेलं आहे तुमका. काटे आपण काढूया आणि ह्या काट्यांना खास पण येते. या ठिकाणी बघा, हे असे काटे बघा हाताक लागतात पूर्ण. वाव, बघा असं हे आमचं सुंदर केवडो आहे ना, सुंदर नाजूक आणि कोमल, भारी दिसतोय ना. म्हणजे फायनली तुमका केवड्याचं दर्शन झालेलं असतं सगळ्यांका. <laughs> एकदम जवळून दर्शन करूया. किती नाजूक फुल असा बघा आणि अत्यंत सुंदर पिवळा असा आहे फुल. वाव, असोच आपण घरी घेऊन जाऊया. आपण हे सर्व केवढं नेऊन आपल्या आईच्या हातामध्ये देऊया, कारण आमची आई ही फुलं आज देवाक घालतली या.
वाकावलं शाप.
आता आमच्या आई आता ही फुलं घालतली देवाक, मस्त सुंदर फुललीत. हातावर घे ना. केवड्याचं फुल कसं असतं बघा. या ठिकाणी हे आतमध्ये छोट्या छोट्या त्याच्या पाती असतात आणि हे याचे आतमधील परागकण, याच्यामध्ये पावडर असते. आम्ही लहानपणी पावडर अंगाक लावायचो. हे बघा, हे याचे परागकण असत. आणि ही छोटी छोटी छोट्या छोट्या त्याच्या पाकळ्या.